संदर्भामधून आलो होतो.
हं.
माझे शेजारचे काका आहेत लक्ष्मण मुकुंदराव कदम, याचा जमीन लेवल ऊस झालेला आहे, जवळपास दोन हेक्टर ऊस.
हं. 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 हं.
वारंवार कृषी सहाय्यक नरवाडे साहेब, कृषी अधिकारी आपले काय नाव ते, त्याला पण फोन करतोय, त्यानं रिस्पॉन्स नाही दिला, त्याला फोटो टाकल्या.
हं. हं.
आज जवळपास पंधरा तारखेपासून त्याला वारंवार पाठपुरावा करतोय, त्याच्यावर कुठलीच कारवाई केली नाही. मग आज जनता दरबारमध्ये आज विषय मांडला, माननीय आमदार साहेबांना संबंधित अधिकाऱ्याला बोलले ते काय आहे बघून घ्या, तर त्यानं फक्त डायरीवर नाव लिहिलं आणि काही समाधान नाही झालं.
हं. हं. अच्छा. ह्याच्यात.
नाही, काहीच समाधान नाही.
हं.
ऊस सगळा सवान झालेला आहे.
हं.
काही सरकारनं येऊन पाहणीसुद्धा केली.
संदर्भात पांगरासती या ग्रामपंचायतमध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालं.
हं. हं. हं.
त्या संदर्भात आम्ही मागील एक महिन्यात ते दोन महिन्यापासून बी डी ओ साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये बी डी ओ साहेबांना दरबारामध्ये साहेबांना आम्हाला असे म्हणले की बाबा मी कॅबिनला गेल्यानंतर या कामाचं सोल्युशन काय निघल ते सांगू, तसं न निघाल्यास बी डी ओ साहेबांना आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहोत, उपोषणाला बसू, अन्नत्याग उपोषण.
शासन या जनता दरबारावर बकळ कोट्यावधी खर्च करायले, तर या जनता दरबारामध्ये लोकांचे प्रश्न सुटले का? आणि सुटले का तर या ना म्हणजे जनता दरबारामध्ये आपण अर्ज दिले होते तर म्हणजे आपल्याला रिसोड काहीच दिलं नाही. तर जनता दरबारानं खरा न्याय सगळ्याला, शेतकऱ्याला सगळ्याला द्यावा हीच कळकळी.
हं.
कागद घेतले नंतर या नंतर भेटतो असे केले त्यांनी. मी आता माझा एक गट आहे आक गावठाणात एकशे चौसष्ट गट नंबर आहे, त्याचे दोन वर्ष झाले मी पूर्तता करत आहे, तरी ते गट लागत नाही, उडवाउडवीचे कारणं भेटत आहेत.
हं. हं. हं.
आणि आज त्या जनता दरबारात गेल्याच्या नंतरही बी त्यांनी तो माझा अर्ज घेतला, मात्र त्यांनी सांगितलं की नंतर येऊन भेटा.
हं. हं.
माझं कोणत्याच का प्रश्नाचं उत्तर मला भेट मिळालेलं नाही.
आम्ही थेट प्रश्न देण्यासाठी गेलतो, तोपर्यंत दरबार संपला आणि आता नंतर आम्ही दरबारात आमचा प्रश्न मांडू.
हं. हं. प्रश्न सुटला तुमचा?
नाही.
तो जवळा बुद्रुकून मी वसमतला ज्या शासनानं सेवा पंधरवाडा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या सेवा पंधरवाड्याचीच इथल्या महसूल प्रशासनानं आज खिल्ली उडवल्याचं दिसून आलं. स्वतः माझाच जो काही घरकुलाचा प्रश्न होता त्या घरकुलाच्या प्रश्नाला इथल्या महसूल प्रशासनानं बगल दिलेली आहे. मुळातच या ठिकाणी शासनानं जे काही सेवा पंधरवाडा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या सेवा पंधरवाड्यामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न असतील, ग्रामीण भागातील नागरिकांचे प्रश्न असतील किंवा जास्तीत जास्त घरकुलाच्या प्रश्नाला प्राधान्य देण्याचं महत्त्व होतं, परंतु आज जे आहे ते घरकुलाचे जे काही प्रश्न असतील त्या घर घरकुलाच्या प्रश्नाला असतील, अनेक प्रश्नाला असतील, माझ्या स्वतःच्याच प्रश्नाला या ठिकाणी प्रशासनाने बगल दिलेली आहे आणि म्हणून मी या ठिकाणी या सेवा पंधरवाड्याचा जाहीर निषेध करतो. पुन्हा या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदय यांना मी विनंती करतो की आपल्या आपल्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये सेवा पंधरवाड्यानिमित्त या वसमतच्या नागरिकाचे प्रश्न सोडवण्यात यावे असे मी पुन्हा एकदा आपणास विनंती करतो. धन्यवाद.
हो, तसे आम- आमच्या गावामधील बावीस ते पंचवीस लोक व्हायले, जास्त नाही मॅडम. आता आता समजा मी लेक- मी वडील आहे, मला तीन जरी मुलं असतील तर बाकीचे मुलं काय म्हणतात की वडिलाला तरी द्या, वडिलाला बी नाही, कोणालाच नाही.
ज्याचं नाव त्या गावठाण विस्तारीकरणामध्ये आहे ती यादी फक्त तुम्ही मला आणून द्या.
ठीक आहे मॅडम.